प्रहार सेवक तथा ग्राम रोजगार सेवक सपन परदेशी यांनी आपला वाढदिवस दिव्यांग शाळकरी मुलांबरोबर साजरा केला. पुण्यात्मा प्रभाकर शर्मा सेवा मंडळ, अनुसुया जात्मा मतिमंद निवासी विद्यालय, रुक्माबाई अपंग युवक स्वयंसहायता केंद्र, इगतपुरी येथे अनाथ दिव्यांग मतिमंद मुलांच्या समवेत वाढदिवस साजरा केला. यावेळी शाळेतील प्राचार्य हेमलता जाधव मॅडम, सिद्धार्थ भोईर सर, शीतल मराठे मॅडम आणि सर्व शिक्षक व कर्मचारी यांनी यावेळी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते, प्रहार संघटनेचे लाडके पांडू मामा शिंदे आणि तानाजी मामा जाधव उपस्थित होते. त्यानंतर सपन परदेशी यांनी जिथे कॉलेजमध्ये शिक्षण घेतले होते तिथेही भेट घेत जुन्या आठवणींना उजाळा दिलाय. KPG college Igatpuri Takeghoti येथील प्राचार्य डॉक्टर किरण रकिबे सर यांनी सपन परदेशी यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं स्वतः जगण्याची मूल्य आणि स्वाध्याय एकात्मता हे पुस्तक देऊन शुभेच्छा दिल्या. यावेळी उपस्थित सपन परदेशी यांना घडवणारे शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. या अनुषंगानं सामाजिक कार्यकर्ते व प्रहारचे सेवक दिव्यांग सपन परदेशी यांनी सर्वांचे यथेच्छ आभार मानले.
अनुसया माझ्या मतिमंद निवासी विद्यालय, इंदिरा भारती कर्णबधीर निवासी विद्यालय, रुक्माबाई अपंग युवक स्वयंसहायता केंद्र या ठिकाणी येऊन आपल्या इगतपुरी तालुक्याचे प्रहार संघटनेचे अध्यक्ष आणि आमदार बच्चूभाऊ कडू यांचे अतिशय विश्वासू सहकारी म्हणून आम्ही ज्यांना ओळखतो, पाहतो, असे आमचे सपनभाऊ परदेशी यांचा आज वाढदिवस आणि त्या वाढदिवसाच्या निमित्तानं खऱ्या अर्थानं या ठिकाणी येताना आमच्याबरोबर आलेले आमचे तानाजी जाधव, या शाळेच्या मुख्याध्यापिका जाधव मॅडम, त्याचप्रमाणे भोईर सर आणि आपण सर्व या शाळेचे, केजी शाळेचे कर्मचारी, शिक्षक वृंद, शिक्षक भगिनी आणि उपस्थित मित्रांनो, आज खऱ्या अर्थानं या ठिकाणी येताना मी विचार करत होतो की एका अपंगाचा वाढदिवस आणि त्यांनी मला सुचवलं की बाबा, आपल्याला मूकबधीर कर्णबधीर जी शाळा आहे इगतपुरीला अपंग, त्या ठिकाणी जाऊन आपला वाढदिवस मला माझा साजरा करायचा आहे. मी जरा विचारात पडलो की अशा शाळेमध्ये येताना निश्चितपणे आपण काय केलं पाहिजे, काय समजलं पाहिजे. परंतु जेव्हा जगामध्ये असलेल्या दुःखी माणसांपैकी एखादा माणूस दुःखी माणूस तो आपल्या जीवनाशी झगडत असताना झगडता झगडता जेव्हा दुसऱ्याच्या दुःखामध्ये त्याला दुःख दिसतं आणि त्या दुःखाची जाणीव ठेवून जेव्हा तो माणूस समाजामध्ये किंवा अशा विकलांग शाळेमध्ये येऊन स्वतःचा वाढदिवस साजरा करणार.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी प्रवीण पवार, सिन्नर.